Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नाथ साहेबांचा, नाथ साहेबांचा, काळ भैरवनाथाचा, योगेश्वरी मातेचा, सदानंदाचा, सदानंदाचा. जय भवानी, जय भवानी.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. घटस्थापनेला सासवडमधील मंदिरांवर फडकले भगवे ध्वज. सासवड सांस्कृतिक मंडळाचा सलग 8व्या वर्षी अभिनव उपक्रम. सासवड शहरातील सर्व मंदिरांवर वर्षातून 4 वेळा एकाच दिवशी सूर्योदयासमयी भगवा ध्वज उभारण्याचा उपक्रम गेल्या 8 वर्षांपासून सासवड येथील सासवड सांस्कृतिक मंडळाने हाती घेतला आहे. आज गुरुवारी दिनांक 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापनेला ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ, श्री भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी तसेच शिवालय, संगमेश्वर, चांगावटेश्वर मंदिर व श्री संत सोपान काका मंदिर व गावठाणातील महालक्ष्मी माता मंदिरासह इतर मंदिरांवर हिंदूंचा भगवा ध्वज तसेच पालखी तळावर पताका फडकविण्यात आली. सासवड सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या संकल्पनेतून या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. यानुसार घटस्थापना, दिवाळी पाडवा, मकर संक्रांत, गुढीपाडवा आणि संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा सासवडला येतो त्या दिवशी याप्रमाणे वर्षातून 4 वेळा भगवा ध्वज बदलण्यात येत आहे. यासाठी सासवड सांस्कृतिक मंडळ आणि मंदिर परिसरातील कार्यकर्त्यांची ही जबाबदारी असल्याचं व त्यांनी ती आनंदाने स्वीकारल्याची माहिती मंडळाचे सचिव रवींद्रपंत जगताप यांनी दिली. आज या ध्वजारोहण प्रसंगी ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ मंदिरावर मानकरी गाव पाटील संग्राम जगताप यांच्या हस्ते भगवा ध्वज फडकविण्यात आला. यावेळी सासवड सांस्कृतिक मंडळाचे सचिव रवींद्रपंत जगताप, संदीप इनामके, प्रवीण पवार, अमित पवार, दीपक जगताप, संजय काटकर, जीवन कड, अमृता म्हेत्रे, स्नेहा शेवाळे, वर्षा खळदे तसेच काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे सदस्य विजय जगताप, रामभाऊ इनामके, सुनील वडणे, पुजारी गणेश भैरवकर व भैरवकर मंडळी उपस्थित होते. आता आपण ऐकणार आहोत सासवड सांस्कृतिक मंडळाचे सचिव रवींद्र पंत जगताप यांनी या उपक्रमाबाबत दिलेली माहिती.
सासवड सांस्कृतिक मंडळ सासवड या संस्थेचे संस्थापक पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्या संकल्पनेतून आपण धर्मपताका आहे ही धर्मपताका फडकवण्याच्या गेल्या 8 वर्षापूर्वी संकल्प केला. या संकल्पाला हे 8वं वर्ष आमचं पूर्ण होते आणि सासवड शहरातील सर्व मंदिरांवर आम्ही घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी, पूर्वी आम्ही दसऱ्याला करत होतो पण 9 दिवस ते जायचे, त्यामुळे आम्ही थोडासा बदल करून घटस्थापनेला ध्वज संपूर्ण मंदिरावर फडकवण्याचा त्या ठिकाणी संकल्प केला. त्याबरोबरच चैत्र पाडवा असेल किंवा दिवाळी पाडवा असेल याही सणांना आपण आणि पालखी येते आपल्याकडे सासवडला, त्यावेळेस एक आपण ध्वज फडकवण्याचा संकल्प केला होता. तशा पद्धतीने हा संकल्प या ठिकाणी आजचा घटस्थापनेचा नवरात्र उत्सवाला सुरुवात होती. खऱ्या अर्थानं सासवड सांस्कृतिक मंडळाच्या वतीने सर्व पुरंदरवासियांना आदरणीय पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वतीने मी सर्वांना नवरात्र उत्सवाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. हा संकल्प खऱ्या अर्थाने चांगला आहे, कारण याला निशाण सुद्धा म्हटलं जातो ध्वजाला, परंतु आपल्या बहुतांशी मंदिरावरती काळानुरूप म्हणजे ध्वज नसतो. सुरुवातीला काही काळ ध्वज असतो, त्यानंतर खराब झाला तर तो बदलला जात नाही. याकरता आपण हा सगळा प्रोग्राम तयार केला म्हणून मुहूर्त 4 शोधले आणि तशा पद्धतीने आमच्या सर्व सदस्यांनी एकमुखाने निर्णय केला की हा निर्णय आपला योग्य आहे. त्या पद्धतीने आम्ही हा संकल्प केला आणि गेले 8 वर्ष हा संकल्प आम्ही चांगल्या पद्धतीने टिकवतो. हा सासवड शहराबरोबरच हा संकल्प तालुकाभर गेला पाहिजे, कारण ही संकल्पना चांगली आहे की मंदिरावर ध्वज असल्यानंतर त्या ठिकाणी जी एनर्जी येते, जी ऊर्जा येते ती अधिक प्रमाणात येते आणि निगेटिव्ह एनर्जी बाजूला काढण्याचं काम त्या ठिकाणी ध्वज करत असतं. कुठलंही युद्ध असेल, कुठल्याही ठिकाणी ध्वजाला फार महत्त्व. आपला भारत देशाचा ध्वज पाहतो आपण, जोपर्यंत ध्वज आहे तोपर्यंत आपण विजयी आहोत असंच त्याचं प्रतीक समजलं जातं. ही तर धर्मपताका आहे आपले, आपला हिंदूंचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे अशा पद्धतीने ही धर्मपताका आपण भगवा ध्वज दर चारही सणाला फडकवतो आणि निश्चितपणे ही संकल्पना आपण भविष्यामध्ये चांगली टिकू. खरं तर आपल्या घरावर सुद्धा ध्वज असणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामुळे ते निगेटिव्ह जी एनर्जी आहे ती बाजूला जाते आणि चांगली ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये राहते, मंदिरामध्ये राहते. अशा पद्धतीची संकल्प घेऊन आम्ही या ठिकाणी आलो. या ठिकाणी आमचे सर्व सदस्य उपस्थित, विशेषतः गावचे पाटील ज्यांना आपल्याला दसऱ्याचा मान आहे ते गावचे पाटील संग्राम भिकाजी जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रसिद्ध सिने कला दिग्दर्शक ज्यांना नुकताच आता पुरस्कार मिळाला त्यांचं अभिनंदनही करतो, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे विजयभाऊ भैरवनाथ ट्रस्टचे विश्वस्त या ठिकाणी आहेत. अमितजी पवार आहेत, रामभाऊजी नामके आमचे ट्रस्टी आहेत, छोटे पुजारी देवाचे मानकरी आहेत, स्नेहल शेवाळे मॅडम आहेत, इकडे जीवनदादा आहे, वर्षा खळदे, मनीषा मॅडम, सुनीलजी वडणे आहेत.
दीपकजी जगताप आमचे सातत्याने कार्यरत असतात. अशा उपक्रमामध्ये ही सर्व मंडळी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सहभाग घेते. सासवड सांस्कृतिक मंडळ जे विविध उपक्रम राबवते, त्याच्यामध्ये किल्ले स्पर्धेचा आमचा गाजलेला उपक्रम आहे. त्याचबरोबर आमचे कोण होणार सभापती स्पर्धा सुद्धा गाजलेली आहे आणि अशाच पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम करण्याचा आमचा सातत्याने संकल्प आहे. त्यामधलाच हा एक उपक्रम या ठिकाणी आज यशस्वीपणे आम्ही सुरुवात करतो. यानंतर आम्ही गावातल्या सर्व मंदिरावर ध्वज बदलणार आहोत. धन्यवाद. ध्यान शिव प्रार्थना शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. ओम देव राज्य शैलमान पावनाग्नि पंकजं यागयज्ञ सूत्रबिंदुशेखरं कृपाकरं
शेखरां कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलदण्डपाशदण्डपाणिनादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं शीलविष्णुताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारविग्रहं भक्तवत्सलं
भक्तवत्सलं लोकविग्रहं
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
धर्मक्षेत्रपालकं
अधर्ममार्गनाशनं
कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं
सुशर्मदायकं वर्णवर्णशेषपाशशोभितागमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
रत्नपादुका
प्रभाभिरामपादयुग्मकं
नित्यमनित्यदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं
करालदष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
अट्टहासभिन्नपद्मजालकोशसन्ततिं
दृष्टिपातनष्टपादजालमुग्धशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाकरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
भूतसङ्गनायकं
नायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
कालभैरवाष्टकं पठन्ति
मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाणि
नाथ साहेबांचा, काळ भैरवनाथाचा, जोगेश्वरी मातेचा, ज्योतिबाच्या नावानं, म्हस्कोबाच्या नावानं, येळकोट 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 येळकोट, सदानंदाचा, सदानंदाचा. नाथ साहेबांचा, नाथ साहेबांचा.
काळ भैरवनाथाचा, योगेश्वरी मातेचा, सदानंदाचा, सदानंदाचा. जय भवानी, जय भवानी.